मी जातीचा जो विषय बोललो उपमुख्यमंत्री साहेब, की आता परिस्थिती अशी झाली आमच्या जिल्ह्यामध्ये की दोन समाज आमच्याकडे जास्त, एक मराठा आणि वंजारा समाज. आणि जर या विषयामध्ये आपण जर प्रामाणिकपणे लक्ष जर घातलं नाही तर अध्यक्ष महोदय, तर परिस्थिती अशी आहे की साधे साधे व्यापारी एखादी गोष्ट घेत असताना समाज बघितलं जातं. देसाई साहेब, एखादा अधिकारी आमच्या जिल्ह्यामध्ये आला की त्याचं नावापेक्षा त्याचं आडनाव काय हे बघितलं जातं. आमचा जिल्हा हा पुरोगामी जिल्हा आहे, हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. अध्यक्ष महोदय, आमचा जिल्हा खरंच खूप चांगला आहे. हे जातीपातीचं जे राजकारण भोवलं जातं किंवा भूगोललं जातं अध्यक्ष महोदय, तर माझं उदाहरण जर म्हणलं तर माझ्या जातीचे लोक अध्यक्ष महोदय सुयाच्या टाचणीच्या टोका एवढे सुद्धा मतदारसंघामध्ये नाहीयेत, तरी सुद्धा बीड मतदारसंघाने दुसऱ्यांदा मला आमदार म्हणून निवडून दिला अध्यक्ष महोदय. पण ही जी काही घटना झाली आणि वस्तुस्थिती मी जिल्ह्यामध्ये फिरताना बघतो अध्यक्ष महोदय. दादा, शाळेमध्ये एखाद्याची शाळा एखाद्या समाजाची जर असली, मी त्याचा उल्लेख केला की मराठा आणि वंजारा समाज, त्या शाळेमध्ये तो विद्यार्थी जर एखाद्या मराठा समाजाच्या शाळेमध्ये वंजारी समाजाचा विद्यार्थी जर असला तर अक्षरशः तिथून ऍडमिशन काढून घ्यायची प्रकार या काही दिवसामध्ये सभापती महोदय चालू आहे.